आज दिनांक 6 जानेवारी 2025 सोमवारी सोयगाव तालुक्यातील फर्दापूरमध्ये माणिकराव पालोदकर विद्यालयात मराठी पत्रकारितेचे पायाभरणी करणारे दर्पण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक के. आर. पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिक्षक पी. आर. पाटील यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवन विषयी उपस्थित विद्यार्थ्यांना माहिती दिली. या प्रसंगी पत्रकार दिनानिमित्त स्थानिक पत्रकारांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळेला पत्रकार दैनिक सामनाचे रमेश पाटील, लोकमतचे शिवाजी महाकाल, दिव्य मराठीचे शरद दामोदर, पुढारीचे सागर भुजबळ, सकाळचे अनिल रावळकर, पुण्यनगरीचे अशोक हतोळे, Digital Nation Newsचे अझर शेख, योगेश महाकाल, सादिक शेख यांची उपस्थिती होती. मुख्याध्यापक के. आर. पाटील, H. W. Kakade, Y. N. Sonne, Shrimati Bhombe, Shrimati Daud, S. R. Bawaskar, A. Lokhande.
CCTV आहे. मग पूर्वी काळी आपल्या समाजाकडे लक्ष कोण ठेवत होतं? तर आपल्या लेखणीद्वारे आपले प्रतिनिधी बनवून हे पत्रकार आपल्या समाजाचं जे वास्तव आहे ते मांडत होते, भांडत होते. त्याचं प्रतिनिधित्व करणारे आपल्यातलेच आपले पालक, आपले गावकरी, आपल्या शाळेविषयी ज्यांना आस्था आहे अशा आपल्या गावातल्या पत्रकारांना आपण आज आपल्या हक्काचं म्हणून त्यांना बोलवलं. त्यांनी आपल्या विनंतीला मान दिला आणि आपल्या या कार्यक्रमासाठी वेळ दिला. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे स्वागत करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या शाळेकडून आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो? तर त्यांच्या पाठीशी उभं राहू शकतो. आपणच नाही तर ते आपल्या पाठीशी उभे आहेत. तुम्हाला असं वाटतं की त्यांचा आणि आपला काय संबंध? तो दिसणारा नाही, परंतु व्यक्त होणार.